Good morning सगळ्यांना. आजच्या व्हिडिओची सुरुवात करते आहे पुन्हा एकदा श्री क्षेत्र हरिहरेश्वर इथून. तर सकाळचे आता वाजलेले आहेत नऊ आणि आम्ही आता नाश्ता करायला आलो आहोत. माझ्या मागे तुम्ही बघू शकता श्री क्षेत्र हरिहरेश्वरचा samudra kinara, शांत आणि सुंदर असा. आणि ते अगदी समुद्रकिनाऱ्याच्या समोरच हॉटेल आहे, हॉटेल नैवेद्य म्हणून. तर तिथेच काल रात्री आम्ही जेवण केलं होतं, दुपारीसुद्धा जेवलो होतो आणि तिथेच आज सकाळी नाश्ता करण्यासाठी आलो आहोत. तर चला तुम्हाला मी इथला एक थोडासा व्ह्यू देते. हे बघा, सकाळचं असं दिसतं काही नजारा. तो तिथे bhakt niwas आहे आणि त्याच्या शेजारी मंदिर आणि हा असा समोरच अथांग samudra kinara. समुद्रकिनाऱ्याच्या अगदी असं समोर बघितलं तर ही छोटी गाडी दिसेल तुम्हाला आणि त्यांचं हॉटेल हे बॅक साईडला आहे. तर आम्ही इथे बाहेरच बसून मस्त नाश्ता करणार आहोत. नाश्ता केल्यानंतर मग आम्हाला जायचं आहे दर्शन घ्यायला. नाश्ता वगैरे करून आता आम्ही देवळात चाललो आहोत. तर काल पण दर्शन घेतलं, तर आजसुद्धा घेतोय. आज जरा ओटीचं ताट घेतो आणि जातोय. तर हा असा परिसर आहे आणि कुठे जायचं आहे?
पुढे
बाकीचे सगळे गेले देवळात पुढे, कारण भाविकांची इतकी गर्दी आज रविवार असल्यामुळे त्याच्यामुळे त्यांना पुढे पाठवलं आहे. लाईन खूप लागेल ना रा. तर इथे आता आपल्याला घ्यायचं आहे. हे घे, नाहीतर हे हे घे, हे
कसं ताट आहे? हे घे हे घे.
हां हे घे.
अगरबत्ती सगळं आहे ना याच्यात?
बघ अगरबत्ती वगैरे आहे ना त्यात?
आहे आहे. एक मिनिट पकडा.
हां हां, बेल पडलं, बेल वेलाचं पान पडलं.
शंभर घेता की ऐंशी घेता काय बेटा?
ते ओटीचं आहे ते ऐंशी आहे, ओटीचं आहे शंभर आहे आणि असं ऐंशी. दोन नारळाचं आहे फक्त ते ऐंशी.
असं घ्यायचं ना?
हम्म, ते दोन तिकडे द्यायचेत ना आपल्याला, योगेश्वरी देवीची oti होती. बेलाची पानं पडली ना तिथे पडतात, जाई जाईपर्यंत तिथे पडतात, व्यवस्थित हातात पकडायला पाहिजे.
बेलाची
एक मिनिट.
सुट्टे आहेत का?
पैसे नंतर द्या ना नंतर.
नंतर
आणि समोरच हे bhakt niwas दिसून येते. चला तर आता देवळात जाऊया. हे बघा इथे बाजूलाच आहे. सकाळचे दहा वाजलेले आहेत आता. चला आता आम्ही प्रॉपर काल oti दिली नव्हती तर आज oti देतो. चला, आज सुद्धा भाविकांची गर्दी आहे, कारण आज रविवार आहे. थोड्या वेळाने अजून गर्दी वाढत जाईल. चला चला. आतमध्ये नारळ वगैरे दिले जाते. पुढे जाऊन विंडोच्या
पुढे सरकून एक नारळ अक्षता इथे ठेवा, दोन असतील.
मंदिरात आल्यावर अगदी प्रसन्न वाटतंय. सकाळची वेळ दहा वाजले आहे. आता kalbhairavaचं दर्शन घेऊन आम्ही हरिहरेश्वराच्या देवळात आलेलो आहोत पुन्हा एकदा पाया पडायला.
कालचं केलेत ना पालखीचं?
आजचं पण होत आहे.
हो.
हरिहरेश्वराचं दर्शन व्यवस्थित झालं आज आमचं. तर आता इथून दर्शन घेतल्यानंतर काल सांगितल्याप्रमाणे आम्ही पुन्हा kalbhairavच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहोत आणि तिथे बसणार आहोत. तर चला पुन्हा त्या मंदिरात जाऊया. भाविकांची गर्दी आता अजून वाढली, कंटिन्युअसली रांग चालूच आहे. पण आता इथून दर्शन बंद केलं आहे आणि बाहेरूनच दर्शन घेतात लोक. हे बघा, सकाळी सांगितल्याप्रमाणे आज भाविकांची प्रचंड गर्दी आहे. आज सुट्टीचा दिवस देखील आहे आणि आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे. तर आज भाविकांची इतकी गर्दी आहे, रांग भली मोठी लागली आहे आणि आमचं दर्शन आत्ताच झालेलं आहे, अडीच वाजून गेलेले आहे. तर जेवणासाठी आलेलो आहोत आम्ही एका हॉटेलला. तर तुम्हाला ते हॉटेल दाखवते कुठे आहे ते.
हे हॉटेल अगस्तीभूमी, शाकाहारी थाळी आणि पंजाबी डिश इकडे मिळतात. आणि हॉटेलच्या बॅक साईडला बघू शकता samudra kinara आहे. तर आज आहे हरिहरेश्वर मधला आमचा दुसरा दिवस. तर तुम्ही मागचा व्ह्यू बघत असाल तो आहे भक्तनिवास मधलाच, इथून दिसतो. हे बघा, हे भक्तनिवास मधले रूम आहे जिथे आम्ही राहिलो, तुम्हाला दाखवलं आधीच्या व्हिडिओमध्ये. आणि ह्या भक्तनिवासच्या समोरच आहे आपला samudra kinara आणि हे दिसतंय ते आपलं मंदिर. तर आज आहे दुसरा दिवस, संध्याकाळचे पाच वीस झालेले आहेत. जेवल्यानंतर आम्ही रूममध्ये आलो, थोडासा आराम केला, फ्रेश झालो आणि आता आम्ही चहा घ्यायला निघालो आणि चहा पिऊन गावात थोडासा फेरफटका मारणार आहोत आणि थोड्या वेळाने जरा समुद्रकिनारी जरा फिरणार आहोत. आणि काल तुम्हाला मी सांगितलं होतं की आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तर त्याप्रमाणे आजसुद्धा इथे दोन पालखी असतील. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल पालखीचा कसा उत्सव असतो एकदम जल्लोषात, तसाच आजसुद्धा असणार आहे. आणि आज दिवेसुद्धा दाखवले जाणार आहे तिथे, तर छान अशी सजावट असणार आहे. आणि आज भाविकांची गर्दी आज सकाळपासून खूप जास्त होती, आता थोड्या प्रमाणात कमी झालेली आहे. सगळे आराम करत असतील आमच्यासारखेच. तर चला चहा पितो आणि पुढच्या प्रवासाला जातो. तुम्ही सुद्धा चला, एन्जॉय करा. आणि हा मागचा नजारा एकदम छान आहे. ह्या गॅलरीत उभं राहून मला हेच फार आवडलेलं आहे. समुद्रकिनाऱ्याला पाहिलं की असं वाटतं की तो आपल्याला खुणावतोय, बोलावतोय तिथे या म्हणून फिरायला. अतिशय सुंदर samudra kinara आहे. तुम्ही कधी आलात तर इथे राहिलात तर तुम्हाला सुद्धा आवडेल तो नजारा. चला तर मग जास्त बोलत नाही, चहा प्यायला जाते. तर आता आम्ही भक्तनिवासमधून खाली उतरलो आहोत. हे बघा संध्याकाळचं हे भक्तनिवासची बिल्डिंग आणि इथून आता आम्ही उतरून इथून आता खाली जातो आहोत. सरळ जायचं आहे आणि डाव्या साईडला वळलात तर तुम्हाला मंदिराकडे आणि समुद्राकडे जाण्याचा रस्ता आहे, बघू शकता. इथे बाजूलाच आहे शेजारी आणि हा भक्तनिवास. आता इथून चालत चालत पुढे जाऊया. आता बरीच गर्दी कमी झाली. आज रात्री त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे मंदिरामध्ये आता सुरुवात झालेली आहे इकडच्या सजावटीसाठी. इकडच्या काही स्थानिक महिला आहेत, तर इथे सगळं जो सभामंडपपासून मंदिराचा आजूबाजूचा जो परिसर आहे तो असा साफसफाई करून सजवला जातोय, शेणाने सारवला जातोय. बघा आता इथे सुंदर प्रकारे अशी रांगोळी केली जाईल आणि तिथे बघू शकाल तुम्ही पुढे पालखी आणलेली आहे, आता त्याचीही सजावट रांगोळी काढली जाईल, दिवे सजवले जातील. छान असा प्रोग्राम असणार आहे. हे बघा खूप जोरात तयारी असते आणि ही गोष्ट आम्हाला देखील माहिती नव्हती त्रिपुरारी पौर्णिमेबद्दल, इथे जो उत्सव असतो त्याबद्दल, पण आम्हाला लकीली मिळालेला आहे तो उत्सव पाहायला.
आता थोडेफार प्रमाणे जरा गर्दी कमी झाली आहे, म्हणून तुम्हाला व्यवस्थित अशी मी इकडची दुकानं जे स्टॉल आहेत ते दाखवते. इथून तुम्ही काही खाण्यापिण्याच्या गोष्टी किंवा ओटीचं सामान खरेदी करू शकता. आम्ही ह्याच दुकानातून घेतलं होतं सकाळी. सकाळी दुपारी जी गर्दी होती ती आता बरीच म्हणजे खूपच कमीच झाली आहे. आता बरी शांतता आहे इथे. तर हा सरळ रस्ता आहे, इथून थेट आपण बाहेर पडतो. काही भाविक आताही येत आहेत. आणि इथे हे एक छानसं विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, आता ते बंद आहे. आणि तुम्ही सुंदर असं घर पाहताय द्वारकामाई म्हणून. तर इथेच आम्ही काल रात्री आणि दुपारी सुद्धा जेवलो, नाश्ता देखील केला, फार सुंदर होतं. तर यांच्या घराची रचना अशी आहे की शिर्डीसारखी आहे. <laughs> छान वाटतं ते घर. तर आता आपण थेट चहा प्यायला भेटतोय. हे बघा, या हॉटेलात चहा घ्यायचा आहे. चला. आणि इथे आम्ही फर्स्ट डेला नाश्ता देखील केलेला. <laughs> चला या, चहा द्या. किती किती चहा?
सहा.
सहा.
ते घेणार ना ते?
विचार.
सहा.
तर हा चहा बघा किती सुंदर आहे, छान लागतो चहा. त्यामुळे आम्ही इथेच आता येतोय आल्यापासून चहा घ्यायला.
बिस्किट आणलं तर चहा घ्यायचं. मी असं नुसतं चहा नाही घेत.
आणि इथली ही पार्किंगची जागा आहे, बघू शकता. आता जरा असंच गावातला फेरफटका मारतोय जवळपासच. आणि हे आहे हरिहरेश्वर beach रिसॉर्ट, मंदिराच्या जवळच आहे.
बापरे, एवढा
गाडी येते हो मध्ये.
साईडला हो. काही साईडला हो.
इथे पण आहे hotels, हे पण आहे. हा एक रस्ता आहे आणि पुढचा एक रस्ता आहे. आता ह्या समुद्रकिनाऱ्यावर जातोय पुन्हा एकदा सनसेट पॉइंट बघायला.
साईडला गाडी येते.
हे बीचच्या जवळ रिसॉर्ट आहेत ते जे दिसतात ते.
मंदिराच्या या लाईनचे.
हम्म, ते थोडे पुढे होते ना रिसॉर्ट, ते आहेत ते. हिरो. <laughs> आपण काल गेलो ते.
हो.
हे बघ गाडीवरती स्वामी.
हो.
आता beach जवळ आलोय आणि इथे छोटी मोठी अशी खाण्याची hotels आहेत, छोटे छोटे दुकान आहेत जिथे तुम्ही स्नॅक्स घेऊ शकता. हे बघा, आणि हा आहे श्री क्षेत्र हरिहरेश्वरचा samudra kinara. तसा हा शांत samudra kinara आहे, छान आहे, कारण समोरच तीर्थक्षेत्र आहे श्री क्षेत्र हरिहरेश्वर, हे लांबून तुम्हाला दिसेल. इथे सुद्धा राईड्स आहेत पण कमी प्रमाणात आहे. मला आता बनाना राईड्स दिसते आहे आणि ह्या गाड्या आहेत ज्या motor motor bike I think बोलतात त्याला, आणि तिथे एक घोडागाडी दिसते, इतकंच आहे.